Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कल्याण वादळी वाऱ्यामुळे झाड कोसळून तीन ठार. शंभर वर्षे जुने अवाढव्य झाड वादळामुळे कोसळून तिघांचा मृत्यू. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कल्याणमध्ये शंभर वर्षे जुने झाड रिक्षावर कोसळले. यामुळे तीन ज- जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला. कल्याण कल्याण आणि परिसरात सहा तारखेच्या रात्री वादळी वारे आणि मुसळधार पावसामुळे झाडे आणि वनस्पती उन्मळून पडल्या. येथील चिंचपाडा मुख्य रस्त्यावर गुलमोहर प्रजातीचे शंभर जु- वर्षे जुने एक मोठे झाड तेथून जाणाऱ्या रिक्षावर पडले. अपघात इतका भीषण होता की रिक्षा चालकासह चारपैकी तिघांचा झाडाखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. या अपघातात मृत्युमुखी पडल्यांची नावे अशी: रिक्षा चालक उमाशंकर वर्मा, वय वर्षे बावन्न वर्षे, वर्षा यश यशवंत उंची आमरी आमरी तिसगाव, रिक्षा प्रवासी तुकाराम शामराव खंगाळे, वय वर्षे पंचेचाळीस, साईबाबा अपार्टमेंट चिंचपाडा आणि महिला प्रवासी लता दत्तात्रय दत्ताराम राऊत, वय वर्षे सत्तेचाळीस, ही देखील चिंचपाडा गावातील सहारा बंगला संकुलातील रहिवासी होती. आणखी एक प्रवासी जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. मंगळवारी रात्री ही घटना घडली. अवघ्या पाच मिनिटात वादळी पाऊस आणि वाहणारे जोरदार वारे, त्यामुळे कल्याण शहर परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. चक्की नाका परिसरात एक झाड उन्मळून पडले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कल्याण.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.